काय मग मंडळी, बिना फोडणीची भाजी खाल्ली का तुम्ही? अशी एकदम भन्नाट लागते, एकदा करून तर बघा. तर बघा, मस्त एका बाउलमध्ये पाणी घेतले, असे वांगे घेतले, त्याचे देठं आणि वरची साल काढून टाकायची आणि मस्त असे लांब लांब कापून त्याच्या फोडी करायच्या, अशा पातळसरच करायच्या. मस्त अशा बारीक वांग्याचे काप करून घ्यायचे. ही भाजी तुम्हाला सांगू का, एकदम अशी भन्नाट लागते. तुम्ही एकदा जर केली ना, तुम्ही नेहमी ह्याच प्रकारे वांग्याची भाजी कराल, एवढी भन्नाट लागते आणि सुपर होते. अजिबात वेळ लागत नाही. पटकन तुम्हाला घरात भाजीला नसलं ना, तुम्ही बाकीची तयारी करेपर्यंत ही भाजी तयार होते. मस्त वांगे कापून पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाही. त्यानंतर मस्त मोठ्या साईजचा एक कांदा, तो बी पातळ उभा कापून घेतला आहे. नंतर एक टमाटो पण मस्त असा उभाच कापायचा आहे. सगळे पदार्थ, सगळ्या वस्तू आपल्याला उभ्याच कापायच्या आहेत. तर सर्व आपलं कापून झाले. चला तर झटपट आपण आता भाजी करूया. ते इथे कढई घेतली मी, गॅस पेटवलेला नाही आहे. तर त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले वांगे टाकायचे. त्यानंतर बारीक चिरलेला पातळ उभा कांदा, तो पण असा थोडासा मोकळा करून टाकायचा. त्यानंतर घालायचे टोमॅटो, ते पण असं व्यवस्थित सर्व बाजूने टाकायचं. त्यानंतर घालूया आपण ठेचलेलं आलं लसूण आहे, ते पण यामध्येच घालायचे. नंतर किसलेलं सुकं खोबरं आहे, तुमच्याकडे ओलं असेल तर तेही घालू शकता. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर घालायची आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी छोटे 2 चम्मच. चवीनुसार मीठ घालायचं. सर्व जेवढं आपल्याला भाजीला घालायचं ना सर्व आता आपल्याला सर्व टाकून द्यायचं आहे. नंतर चिरलेला मस्त कोथिंबीर घालायचा. आता आपण भाजीला जसं जेवढं तेल घालतो ना तेवढं तेल घालायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि आता मंद गॅसवर आपल्याला एक 2-3 मिनटं याला वाफ घ्यायची. तर बघा, 2-3 मिनटानंतर आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल ह्या भाजीला फोडणी नाही दिली पण कशी लागेल, पण तुम्हाला सांगते, मी जेव्हा बनवली ना एकदम अप्रतिम झाली होती. तेव्हापासून मी नेहमी अशीच भाजी करते वांग्याची. डब्यालासुद्धा एकदम झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. त्यानंतर परत पुन्हा 2-3 मिनटं झाकण ठेवायचं, पुन्हा आलटीपलटी करून द्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल भाजीला तेल कमी आहे तर तुम्ही या ठिकाणी तेल पण वापरू शकता. जर वाटत असेल तेल जास्त नाही घालायचं तर इथे एक घोटभर पाणी टाकायचं, म्हणजे मग वांगे एकदम मऊसूद शिजतात. तर पण पुन्हा झाकण ठेवायचं. हे मीठ टाकल्यामुळं वाफ ह्याने पाणी सुटतं आणि मस्त वांगे आणि सर्व पदार्थ मस्त शिजले जातात. तर तुम्हाला जास्त आणखी शिजवायचे असेल तर घोटभर पाणी टाकून झाकण ठेवायचं, म्हणजे एकदम मस्त सर्व मऊसूद शिजतं. पण मस्त अशी भाजी तयार झाली एक 5 ते 10 मिनटामध्ये. मस्त हिरवागार कोथिंबीर घालायचा आणि मस्त गरम गरम चपातीसोबत एकदम अप्रतिम लागते. करायला अजिबात वेळ लागत नाही आणि स्वाद तर आपण फोडणीच्या भाजीला काय करतो त्याहीपेक्षा एकदम मस्त अशी भाजी झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.